पिंपरी चिंचवडमधील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणावर सर्व स्तरावरून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सासरच्या मंडळीच्या अनेक मानसिक शारीरिक त्रासाला कंटाळून तिने स्वतःचं आयुष्य संपवलं. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची ती सून होती. तिच्या आत्महत्येनंतर कुटुंबाने पत्नी, सासू, नणंद, सासरा आणि दीर यांनी मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा आरोप केला होता. विशेष म्हणजे जमीन खरेदीसाठी पैसे देण्यास नकार दिल्यामुळे हा छळ सुरू झाला होता, असे कुटुंबाने दिलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आलंय. या संदर्भात आता मराठी सिनेसृष्टीत देखील खंत व्यक्त होते. अशातच अभिनेता आस्ताद काळे याची पोस्ट चर्चेत आली. या प्रकरणावर आस्ताद काळेंनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आपलं मत मांडलंय. खरं तर आस्ताद काळे आपल्या बेधडक वक्तव्यासाठी ओळखला जातो. यामध्येच अभिनेता आस्ताद काळे यांनी बेधडक शब्दात नुकतीच फेसबुक अकाउंटवर वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यू प्रकरणात एक पोस्ट शेअर केली. यामध्ये तो म्हणतोय, आपल्या मुलीच्या अवस्थेबद्दल, परिस्थितीबद्दल आईवडिलांना किंवा घरच्यांना, इतरांना काहीच माहीत नसतं का? की माहिती असून कोणी पाठिंबा देत नाही? यापुढेही आणखीन एक पोस्ट लिहून आस्ताद काळेने या प्रकरणावर अनेकांचं लक्ष वेधलंय. तसं असेल ना तर माहेरचे देखील तेवढेच दोषी आहेत ना? संपूर्ण कुटुंबाला जनतेच्या, विशेषतः स्त्रियांच्या हवाली करायला हवं. हुंडा मागणाऱ्यांना हलकटांच्या मनात दहशत बसली पाहिजे. कायदा हा माणसांसाठी असतो, हैवानासाठी नाही. अशा भाषेत पोस्ट लिहून त्यांनी आपला संताप व्यक्त केला. या प्रकरणावर पोलिसांनी आधीच सासू, पत्नी, नणंद यांना अटक केली आहे. मात्र सासरे जितेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे गेल्या सात दिवसापासून फरार होते. शुक्रवारी पहाटे साडेचार वाजता पोलिसांनी रचलेल्या सापळ्यात ते दोघे देखील जेरबंद झाले. सध्या या दोघांचीही चौकशी सुरू आहे. वैष्णवीच्या मृत्यूला जबाबदार ठरवून त्यांच्या पुढील कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. एकूणच या पूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पाहत राहा फक्त Hunch Media.